ही जी पाईपलाईन टाकलेली आहे ती जलजीवन अंतर्गत सगळ्यांना पाणी पुरवठा व्हावा म्हणून त्या योजनेअंतर्गत टाकलेली आहे, कळलं की नाही? परंतु आज अ- अनेक अ, वर्षांचा कालावधी गेलेला आहे, तरीही जलजीवन अंतर्गत अजूनही घरोघरी नळ ही योजना कार्यान्वित झालेली नाही आहे. याविषयी लोक नाराज आहेत. शासन, प्रशासन आणि अधिकाऱ्यांनी खास करून लक्ष देऊन लोकांच्या घरोघरी नळ योजनेचा पाठपुरावा केला पाहिजे म्हणून लोक प्रयत्न करत आहेत. शासनाकडून अजूनही तशा प्रकारची संमती आणि प्रत्यक्ष कार्यवाही होत नाही, याचं दुःख वाटत आहे. कृपया शासन आणि प्रशासन यांनी लक्ष घालावं अशी आमची नम्र विनंती आहे.
ओके, कुडली, गुहागर, रत्नागिरी. धन्यवाद. Thank you very much. Share करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. Thank you, thank you, thank you.